वैजापूर तालुक्यातील बळेगाव येथील अंगणवाडी खोली रूमचे काम ग्रामस्थांनी पाडले बंद. वैजापूर तालुक्यातील बळेगाव या गावामध्ये सार्वजनिक बांधकाम अंतर्गत अंगणवाडी खोली रूमचे स्लॅबचे काम सुरू असताना त्या कामामध्ये ग्रामस्थांना काही त्रुटी आढळून आल्या. त्यामध्ये त्यांनी स्लॅबचे काम तात्पुरते स्थगित केले. त्यांच्या तक्रारीनुसार स्लॅबचे गज बाहेरील बीमला बांधण्यात आलेले नाही. स्लॅबचे गज बीममध्ये व्यवस्थित बसवलेले नाही. स्लॅबच्या कामात फक्त सिमेंट आणि खडीच दिसून येत आहे. स्लॅबच्या कामासाठी वाळू पण निकृष्ट दर्जाची वापरण्यात आलेली आहे. तेथील उपस्थित ग्रामस्थांच्या तक्रारीनुसार की त्या कामावरती इंजिनियर आणि ठेकेदार दोन्हीही कामावर हजर नव्हते. रीतसरप्रमाणे या कामाची सखोल चौकशी करण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. यावेळी केदार सूर्यवंशी, नवनाथ काळे, ज्ञानेश्वर तुपे, अमोल सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशी, अरुण सूर्यवंशी, तुळशीराम ढोबाळ, कसरू सूर्यवंशी इत्यादी ग्रामस्थ उपस्थित होते.
आपल्या बळेगाव येथे अंगणवाडीचं काम चालू आहे. मी स्वतः मिस्त्री आहे. मी वर चक्कर मारला, त्या स्लाबची 9 इंचावर बांधी आहे. प्लस जो बीम येतो त्या बीमवर बेंड मारलेले नाही आणि जे खालचे बार येत्या ते फक्त बीममध्ये 1 इंच फसलेले आहे. परत पुढच्या साईडला पोट बीम दिलेला नाही, आडमध्ये बी बेंड उचलेलं नाही. हे काम आम्हाला पटेव नाही आहे. हे पूर्ण काम जी जाळी बांधलेली आहे ती ऊस तरून नवीन 2x2ची ज्यावेळेस जाळी होईल त्यावेळेस स्लाब पडावा ही विनंती.